टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आणि माऊलींच्या जयघोषात संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे काका संत श्रेष्ठजी कान्हुराज महाराज पाठक यांच्या पायी पालखीचे केंदूर येथून पंढरपूरकडे आषाढी वारीसाठी प्रस्थान झालंय. यंदा दिंडी सोहळा 50 वर्ष पूर्ण करत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी भव्य दिव्य अशा कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय, अशी माहिती पालखी सोहळ्याचे प्रमुख विश्वस्त हरिभक्तपरायण श्री रामकृष्ण नारायण आगरकर यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माऊली माऊली या जयघोषामध्ये ज्ञानोबा तुकाराम रामकृष्ण हरीच्या जयघोषामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचे काका संत श्रेष्ठ श्री कान्हुराज महाराज पाठक यांच्या पायी पालखीचे केंदूर तालुका शिरूर इथून पंढरपूरला आषाढी वारीसाठी आज प्रस्थान झालंय. चालू वर्षी हा दिंडी सोहळा 50 वर्ष पूर्ण करत आहे, अशी माहिती या पालखी सोहळ्याचे प्रमुख विश्वस्त हरिभक्तपरायण श्री रामकृष्ण नारायण आगरकर यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचे काका संतश्रेष्ठ श्री कान्हुराज महाराज पाठक यांची समाधी श्री क्षेत्र केंदूर या ठिकाणी आहे. त्यामुळे पाबळ केंदूर ग्रामस्थांच्या सहकार्यानं जाणाऱ्या या पालखीला पंढरपूर पायीवारी सोहळ्यामध्ये मानाचं स्थान प्राप्त आहे. लोणंद तालुका सातारा या ठिकाणी या संपूर्ण सोहळ्यामध्ये माऊली क्षणभर काकांच्या गळाभेटीसाठी थांबत असतात आणि म्हणून या पालखीला विशेष महत्त्व आहे. सोमवारी 16 जून रोजी केंदूर इथून ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करत प्रस्थान करत आहे. आज ती केंदूर येथून मार्गस्थ होत आहे आणि ती राममंदिर केंदूर या ठिकाणी मुक्कामी होती आणि पुढे पाबळ कणेरसर मार्गे आळंदीवर्ण पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. चालू दिंडी सोहळा 50 वर्ष पूर्ण करत आहे. पायी वारीच्या दरम्यान अनेक ठिकाणी मोठे भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती पालखी सोहळ्याचे प्रमुख विश्वस्त हरिभक्तपरायण श्री रामकृष्ण नारायण आगरकर यांनी दिली आहे. मजल दरमजल करत हजारो वारकऱ्यांच्या समवेत रामकृष्ण हरी या जयघोषामध्ये पालखी सोहळा आषाढी एकादशीला पंढरपूरला विसावतो. या कामी अनेक दानशूर व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती अन्नदान देखील करत असतात आणि जी सेवा मिळेल ती मनोभावे करत असतात. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय.
विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.